पुढे जाऊयात. badlapur मधील अल्पवयीन मुलींवरील लैंगिक अत्याचार प्रकरणासंदर्भात मोठी अपडेट. आरोपी akshay शिंदेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट पाहायला मिळते. akshay shinde याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. police कोठडी त्यांची आज संपली आणि badlapur मधील अल्पवयीन मुलींवरील लैंगिक अत्याचार प्रकरणी ही मोठी अपडेट म्हणावी लागेल. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रदीप भंडगे आपल्यासोबत आहेत. प्रदीप, आज त्यांची police कोठडी संपते, पोलिसांना आणखी तपास करायचा आहे का? सध्याचा तपास कुठपर्यंत आलाय? कारण की आता पुढे 14 दिवस त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली गेली आहे.
आपण जर बघितलं तर badlapur अत्याचार प्रकरणी रोज नवीन नवीन अपडेट येते. यातच आज आरोपी akshay shinde याची न्यायालयीन कोठडी संपली, त्यामुळे त्याला सकाळी कल्याण जलद न्यायालयात आणले होते. यानंतर त्याची आता 14 दिवसांची police 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. या 14 दिवसात अनेक गोष्टी police त्याच्याकडनं जाणून घेऊ शकतात आणि ह्यात नक्की अजून कशा प्रकारे त्यांनी अत्याचार केला होता किंवा ह्याच्या सोबत अजून कोण आहे का याची माहिती police घेत आहे. SIT सुद्धा याबाबतची अनेक चौकशा केलेल्या आहेत. शाळा प्रशासन सुद्धा आपण बघितलं तर कारवाई झालेली आहे. त्यामुळे येत्या काळात अजून काय घडामोडी घडतात हे पाहावं लागेल.
हो, ताजी माहिती घेत राहू प्रदीप, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.